सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. आपण याआधी पाहिले की यादव कुळास मिळालेल्या ब्राह्मण शापामुळे त्यांचा विनाश अटळ होता. कालांतराने द्वारकेमध्ये अपशकुन घडू लागले. श्रीकृष्ण सगळ्या यादवांसमवेत प्रभास तीर्थाला जाण्यास निघाले, पण त्यांचा परमभक्त श्रीकृष्णासोबत जाण्याचा हट्ट धरून बसला. तेव्हा श्रीकृष्णांनी उद्धवास तीर्थाटनास जाण्यास सांगितले. तत्पूर्वी आपल्याजवळील गुह्यज्ञान योग्य अधिकारी व्यक्तीस द्यावे म्हणून श्रीकृष्णांनी उद्धवास आजवर आपण पाहिलेल्या प्रत्येक अध्यायामध्ये ज्ञानाचे दान दिलेले होते. आता भगवंतांची निघण्याची वेळ झाली होती. भगवंतास आता यादवांचा विनाश जवळ आल्याचे संकेत जाणवू लागले. त्याचबरोबर भगवंत देखील त्यापाठोपाठ निजधामास जाणार होते. खरे तर श्रीकृष्णांच्या नुसत्या पायधुळीच्या स्पर्शाने चारी मुक्ती मिळतात. मग केवळ ब्राह्मण शापाने त्यांनी शरीर सोडले हे बोलणे अप्रमाण आहे, कारण तेच स्वतः पूर्ण ब्रह्म होते. पण भगवंतांना ब्राह्मणांविषयी नितांत आदर होता. केवळ त्यांची अवहेलना होऊ नये, कायम ब्राह्मण वर्गास सन्मान मिळावा हे कारण तर होतेच, पण अति तेथे माती या नियमानुसार सृष्टीच्या अंतापर्यंत अखिल मानवजातीच्या स्मरणात राहावे की उन्मत्तपणाचा शेवट हा शेवटी नाशास कारणीभूत होतो. म्हणून हे सर्व यादव कुळाच्या नाशाचे कारण सर्वांसाठी मोठी शिकवण देणारे ठरले. पुढे उद्धव बद्रीवनात निघून गेला. इकडे द्वारकेत भयंकर उत्पात होऊ लागले. तीन दिवस लागोपाठ द्वारकेत भूकंपाचे धक्के बसू लागले. वादळे सुटली, मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले. श्रीकृष्ण आपल्यासोबत असून असे का घडत आहे या विचाराने सर्व यादव भयग्रस्त झाले व प्रभास तीर्थास जाण्यास निघाले. यामागे एक असे कारण होते की द्वारका ही सातवी मोक्षनगरी होती आणि उन्मत्त झालेल्या यादवांचा मोक्ष या ठिकाणी होऊ नये हे मोठे कारण त्यांना द्वारकेबाहेर काढण्याचे होते. मग स्त्रीपुत्रांसमवेत सर्वजण प्रभास क्षेत्री नावेने निघाले. त्यावेळी भगवंतांनी त्यांची बुद्धी हरण केली. सर्व यादवांनी अशा बिकट अवस्थेत देखील मद्यप्राशन केले आणि मद्यप्राशन करून त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली. आपापसात ते भांडू लागले. त्या भानात त्यांनी हातात मिळेल ते शस्त्र घेऊन एकमेकांवर आक्रमण केले. चुलता, पुतण्या, भाचा, नातू कोणीच कोणत्या नात्याचा विचार न करता एकमेकांचा जीव घेऊ लागले. हा सर्व श्रीकृष्ण मायेचाच प्रभाव होता. शस्त्र नाश पावल्यावर त्यांनी समुद्रकिनारी उगवलेले एरका नावाचे गवत, की ज्याला आपण लव्हाळे म्हणतो, ते उपटून एकमेकाचे गळे आवळू लागले.
हे गवत तेच होते की जेव्हा उखळ लोहमय असून देखील ते कुटून त्याचा चुरा केलेला होता आणि तो समुद्रात टाकून दिलेला होता. त्या चुऱ्यापासून उगवलेले हे लव्हाळे होते. पानथळी असणाऱ्या या लव्हाळ्याने एकमेकांचे प्राण घेणे त्यांनी शेवटी सुरू केले. सगळ्यात शेवटी श्रीकृष्ण व बलरामावर हल्ला केला. वेळूवनास लागलेली आग जशी संपूर्ण वन क्षणात भस्मसात करते त्याप्रमाणे समस्त यादव मृत पावले. समस्त यादवांचा संहार झाला. श्रीकृष्णांनी तेव्हा दीर्घ श्वास घेतला. पृथ्वीवरचा भार हलका झाला होता. मृत यादवांकडे पाहून ते क्षणभर स्तब्ध झाले. नंतर बलरामाने समुद्रतटावर बसून परमेश्वराचे चिंतन करत आपल्या शरीराचा त्याग केला. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण एका पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन अतिशय शांतपणे बसले. दिव्य कांती असलेले चतुर्भुज रूप त्यांनी धारण केले. त्या वृक्षाखाली डोळे मिटून पायाची अढी घालून ते क्षणभर बसले. त्याच वेळी त्या उखळाच्या तुकड्यापासून जे बाण केलेले होते नेमके ते बाण घेऊन एक जरा नावाचा व्याध त्याच जंगलामध्ये शिकारीसाठी आलेला होता. सकाळपासून त्याला शिकार मिळालेली नव्हती. एका झाडामागून त्याला भगवंतांची गुलाबी टाच दिसली आणि ती जणू काही हरणाची जीभ असावी असा त्याचा भास झाला आणि त्याने बरोबर अचूक बाण सोडला आणि क्षणात तो बाण श्रीकृष्णांच्या चरणात घुसला. श्रीकृष्ण त्या घावाने जराही दचकले नाही. उलट तो बाण प्राणघातक बसला याने त्यांना संतोष झाला. जरा व्याध जवळ येऊन पाहतो तर काय, त्या ठिकाणी साक्षात चतुर्भुज भगवंत. तो धाय मोकलून रडू लागला. आपल्या हातून पाप घडले म्हणून क्षमा मागू लागला. तेव्हा भगवंत त्यास म्हणाले की तू घाबरू नकोस, तू माझ्या मनातील काम पूर्ण केले आहेस. माझ्या कृपेने तू स्वर्गात निवास करशील. व्याधाने अश्रुपूर्ण नयनांनी भगवंतास तीन प्रदक्षिणा घातल्या आणि तो विमानात बसून स्वर्गलोकी गेला. त्यानंतर श्रीकृष्णाचा सारथी दारुक त्यांना शोधत तुळशी माळेच्या सुगंधाच्या दिशेने त्या ठिकाणापर्यंत येऊन पोचला आणि भगवंतास अशा अवस्थेत पाहून त्यास अश्रू अनावर झाले. दारुकाला पाहिल्यावर भगवंत दारुकाला म्हणाले की तू आता द्वारकेत जा आणि जे उरले सुरले लोक आहेत त्यांना तू पटकन द्वारकेतून बाहेर काढ. अर्जुनाच्या संरक्षणामध्ये इंद्रप्रस्थ या ठिकाणी जाऊन वास्तव्य करावे. श्रीकृष्णांच्या आज्ञेने तो अतिशय उदास मनाने व साश्रुपूर्ण नयनाने द्वारकेकडे निघाला. त्यानंतर भगवंताचे चतुर्भुज रूप, दिव्य आयुधे सर्व लुप्त झाली. उद्याच्या भागात पाहूया श्रीकृष्ण कशा प्रकारे स्वधामास गेले, पुढे द्वारकेमध्ये काय घडले याचा वृत्तांत पाहूया उद्याच्या भागामध्ये.